New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापुरातले मुस्लिम बांधव रामगिरी महाराजांच्या विरोधात रस्त्यावर 5,500च्या आसपास मुस्लिम बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयास घेराव, रामगिरी महाराजांच्या अटकेची मागणी, पोलीस आणि जिल्हा प्रशासनाची तारांबळ. मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नाशिकच्या रामगिरी महाराजांना अटक करावी या मागणीसाठी संतप्त झालेल्या जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी आज जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकारी कार्यालयावर घेराव घातला. 3 तासाहून अधिक काळ जिल्हाधिकारी कार्यालयाभोवती घेराव घालून मुस्लिम बांधवांनी केलेल्या उग्र निदर्शनामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. यामुळे जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणेची तारांबळ उडाली. रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ दिल्या जाणाऱ्या घोषणा, संतप्त तरुणांकडून रामगिरी महाराजांच्या अटकेची केली जाणारी मागणी यामुळे या परिस्थितीवर नियंत्रण मिळवताना पोलीस यंत्रणेला धावपळ करावी लागली. विशेषतः मुस्लिम समाजातील तरुण वर्गाकडून आंदोलनस्थळी रामगिरी महाराजांच्या विरोधात संतप्त भावना अनुभवायला मिळाल्या. सुमारे 3 तास हजारो मुस्लिम बांधवांनी उग्र निदर्शने करत जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. कोल्हापूर समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास जिल्ह्यातील प्रमुख 11 मुस्लिम धर्मगुरूंच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. आपल्या भावना राज्य शासनाला कळवू असे आश्वासन जिल्हाधिकारी येडगे यांनी मुस्लिम धर्मगुरूंच्या शिष्टमंडळाला दिलं. त्यानंतर 3 तासाहून अधिक काळ चाललेलं हे आंदोलन मागं घेण्यात आलं. जितक्या संतप्त भावना व्यक्त करत हे उग्र आंदोलन करण्यात आलं, तितक्याच संयमी पद्धतीनं मुस्लिम बांधवांनी आंदोलन झाल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा न करता आंदोलन हाताळलं. आंदोलनामागे घेतल्याचं जाहीर केल्यानंतर आंदोलनात सहभागी झालेल्या शिरोली येथील दारुल उलूम संस्थेच्या या आणि कोल्हापुरातील तरुण मुस्लिम युवकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जमलेल्या पाण्याच्या बाटल्या आणि कचरा संकलित करून या परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवल्याने हे आंदोलन शांततेत झालं. New Express News 24साठी विशेष प्रतिनिधी नवाब शेख, कोल्हापूर.